ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
युती झाली तर आदरणीय शिंदेसाहेब ज्या पद्धतीनं सांगतील तो त्यांचा विषय आहे, पण आज आम्ही पार्टी म्हणून 102 जागी अतिशय सक्षम उमेदवार काढून आम्ही रेडी तयार आहोत आणि इलेक्शनसाठी आम्ही तयारी झाली.
आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी 3-4 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी तळागाळात जाऊन आम्ही काम केलं. आज तुम्ही पूर्व भागात बघत असाल, तुम्हाला BJPमय वातावरण दिसतं, पण इलेक्शन झाल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाजूला सारलं जातं, तर बाकीच्या लोकांना का सारलं जातं?
पक्षाने आपल्या कार्यकर्त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी याकरिता त्यांचं टार्गेट 75 ठेवलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, परंतु आमचंही या ठिकाणी एक हाती सत्ता हे आमचं टार्गेट आहे. आम्ही आकडा नाही दाखवणार, डायरेक्टली नगरसेवक त्या संख्येचे आम्ही घेऊन जाऊ असं शिवसेनेच्या माध्यमातून आपणाला सांगतो.
आमच्या पक्षामध्ये नाराजी नाही आहे, फक्त विरोधक काहीतरी विष पेरण्याचं काम करत आहेत ह्या लोकांनी. सर्व आम्ही एकसंघ आणि एकजुटीनं आम्ही सर्व एकत्र या निवडणूक पार पडणार आहे आणि सर्वांना सन्मानजनक आम्ही वागणूक देऊन योग्य ठिकाणी त्यांना पद देऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांना संधी देणार आहे.
आणि मुलाखतीसाठी लोकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतोय आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सोलापूरमध्ये किती प्रभावी आहे या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला आज दिसत आहे.
सर्व नेते असतील यांच्या माध्यमातून मुलाखती घेऊन ज्या प्रभागात ज्या व्यक्तीची ताकद आहे अशा लोकांची निवड करण्याकरता आम्हाला सुद्धा आता कन्फ्यूज होत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक एक जागी 4-4 उमेदवार अतिशय ताकदीचे इच्छुक आहेत. आदरणीय शिंदे, आज सकाळपासूनच तुम्ही बघितलंय शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवारी मिळण्याकरता आपली आपली शक्ती घेऊन शिवसेना कार्यालयामध्ये येत आहेत. खास या सगळ्या मुलाखती घेण्याकरता सर्व ज्येष्ठ मंडळी त्यांच्या मुलाखती घेत आहेत. जिल्हाप्रमुख अमर पाटील साहेब असतील, सचिन दादा शहर प्रमुख असतील, मी स्वतः जिल्हाप्रमुख असेल, वरिष्ठ सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून मुलाखती घेऊन ज्या प्रभागात ज्या व्यक्तीची ताकद आहे अशा लोकांची निवड करण्याकरता आम्हाला सुद्धा आता कन्फ्यूज होत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक एक जागी 4-4 उमेदवार अतिशय ताकदीचे इच्छुक आहेत. आदरणीय शिंदे साहेबांच्या कामाचा हा करिश्मा आहे असं म्हणावं लागेल. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये लोकांना संधी मिळावं आणि त्यांना महापालिकेत जाण्याकरता ते उत्साही आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या 102 जागासाठी आम्ही मुलाखती घेत आहेत आणि शिवसेना संपूर्ण 102 जागासाठी प्रचंड ताकदीनं तयार आहे. युती झाली तर आदरणीय शिंदे साहेब ज्या पद्धतीनं सांगतील तो त्यांचा विषय आहे, पण आज आम्ही पार्टी म्हणून 102 जागी अतिशय सक्षम उमेदवार काढून आम्ही रेडी तयार आहोत आणि इलेक्शनसाठी आम्ही तयारी झालेली आहे.
आता.
युती अटळ आहे.
आता
महापालिका निवडणुकीसाठी भाजपाची युती अटळ आहे का? जर तसे नसल्यास तर शिंदेची शिवसेना ही स्वतंत्र लढणार का?
मी वारंवार सांगितलं आहे, सन्मानपूर्वक युती झाली, युतीतनं आमच्या योग्यतेप्रमाणे आम्हाला जागा मिळाल्या तर युतीवर चर्चा होईल, युतीसाठी आम्ही बसू, अन्यथा आम्ही 100% पहिल्यापासून सांगितले की आम्ही तयारी पूर्ण केलेली आहे. आम्हाला एवढा उत्साह आणि लोकांचा प्रतिसाद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला बघायला मिळतोय. तुम्ही आज बघितलं, सकाळी 10 वाजल्यापासून लोक रांगा राहून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता, फॉर्म घेण्याकरता, मुलाखती देण्याकरता येऊन बसलेले आहेत. आज या संध्याकाळपर्यंत या मुलाखती चालतील का काय अशी परिस्थिती आहे.
आता सध्या युतीची परिस्थिती काय आहे आणि पुढील काळात युती होण्याची शक्यता आहे किंवा नाही?
युतीची शक्यता बाबतीत मी आज काय बोलू शकत नाही. मी आज आमची तयारी शिवसेना पार्टीचा अध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख म्हणून आम्ही दोघांची जबाबदारी आहे की सगळ्या जागेवर आम्ही कशा पद्धतीनं सक्षम उमेदवार तयार करू हे पहिलं आमचं प्राधान्य आहे. युतीच्या बाबतीत जर तरवर नंतर बोलू.
बापू, शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून कायम ओळखला जातो. यावेळेस तुम्ही कार्यकर्त्यांचा तिकीट देताना विचार 100% करणार का पदाधिकाऱ्यांना वगैरे तिकीट देणार?
नाही, शिवसेना सक्षम कार्यकर्त्याची निवड तर नक्की करणार, कारण इलेक्शन हे जिंकण्याच्या मेरिटवर उमेदवाऱ्या ठरवल्या जातात. पण ज्या युवकांनी, ज्या महिलांनी पार्टीसाठी काम केलं आहे, त्यांचं सामाजिक काम आहे, त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांचा, बाळासाहेबांचा विचार मान्य करून त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काम केलं आहे, अशा लोकांनाही आम्ही देतोय. आणि आमच्याकडे तुम्हाला माहीत आहे, जे आज काँग्रेसकडे कोणी जायला तयार नाही, काँग्रेसकडचे सुद्धा मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत आणि भारतीय जनता पार्टीतनं सुद्धा पहिले 100 त्यांना लागणार आहेत, त्याच्यानंतर चालून आलेले चांगले उमेदवार आमच्याकडे यायला इच्छुक आहेत.
ही निवडणूक कार्यकर्त्यांच्या भरोशावर लढणार की आयाराम गयारामच्या भरोशावरती?
ही इलेक्शन शिंदे साहेबांनी केलेल्या कामाच्या जीवावर, बाळासाहेबांच्या विचारावर आणि शिवसैनिकांनी जो खांद्यावर भगवा घेतला आहे या भगव्याच्या विचारावर आम्ही येणाऱ्या काळात लढणार आहे.
शिवसेनाचे मुख्य नेते तथा आदरणीय संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे व त्यांच्या करिश्मामुळे व त्यांच्या केलेले विकास कामामुळे आज मोठ्या उत्साहानं शिवसैनिक नागरिक गेल्या सकाळपासून इच्छुक उमेदवारांची मुलाखत चालू आहे. फार मोठी गर्दी या आमच्या सोलापूर शहरातून दिसून येत आहे आणि सर्व ठिकाणी सर्व प्रभागामध्ये इच्छुकांची गर्दी फार मोठी आहे. आमचं सर्व निकष बघून सर्व उमेदवारांचं सर्व चाचपणी करून जसं सामाजिक कार्य मोठं आहे, जसं जनसंपर्क मोठं आहे, समाजाचं प्राबल्य बघून आम्ही त्या सर्व समिती मिळून आम्ही उमेदवारी अर्ज फायनल करणार आहे आणि त्यांना AB form दिलं जाणार आहे. मी असू दे, आमचे मित्र अमोलबापू शिंदे साहेब असू दे, आमचे शहर प्रमुख सचिनभाऊ चव्हाण असू दे आणि आमचे माजी राज्यमंत्री शिवसेना नेते आदरणीय मेत्रे साहेब आणि उत्तम प्रकाश खंदारे साहेब, माजी आमदार रतिकांत दादा पाटील साहेब आणि सर्व आमचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे साहेब आणि आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवसेना नेते संजयजी कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही समितीच्या माध्यमातून सर्व उमेदवारी अर्ज फायनल करणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
भाऊ, आता जे उमेदवारी आता बाहेरचे जे आलेले आहेत, आयात झालेले आपल्याकडे, तर त्यांचा तिकीट देताना विचार पहिला केला जाणार का नंतर केला जाणार?
आधी प्राधान्य शिवसैनिकाला असणार आहे, पदाधिकाऱ्यांना असणार आहे, पण त्याच्यामध्ये निकष असणार आहेत. ज्याचं सामाजिक कार्य मोठं आहे, ज्याचा जनसंपर्क मोठा आहे आणि समाजाचं प्राबल्य बघून आम्ही हे निकष सर्व बघून उमेदवारी अर्ज मंजूर करणार आहे.
जवळपास 400च्या वर फॉर्म आले होते आणि आपण 102 देणार आहेत उमेदवार, तर त्यांचा कोणता निकष तुम्ही पुढे घेतला जाणार आहे?
होय होय. कसं आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी नेहमी सांगत असतात त्यांच्या भाषणामध्ये, सर्वात मोठं पद हे शिवसैनिक आहे. म्हणून 102 उमेदवारी जरी आम्ही दिलो, जे राहिलेले 300 जण आहेत त्यांनी काय नाराज होणार नाहीत, त्यांनी शिवसैनिक म्हणून काम करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना शिवसेना पक्षामध्ये अनेक पदं आहेत, त्यांना पदाचं सन्मान करून आम्ही सन्मानजनक काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
शिंदे गटामध्ये अजूनही काही कार्यकर्ते हे नाराज आहेत, ज्यांना तिकीट दिलं नाही जाणार असं म्हटलं जातं. फक्त आणि फक्त त्यामध्ये ना तिकीट हे फक्त जे म्हणजे जुने लोक आहेत त्यांना डावलून जो नवा चेहरा येत आहे त्यांना दिलं जातं म्हणतं. त्यामध्ये जी प्रकारची नाराजी पसरली आहे ती येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या अगोदर कशी प्रकारे दूर केली जाईल?
कुठलंही आमच्या पक्षामध्ये नाराजी नाही आहे, फक्त विरोधक काहीतरी विष पेरण्याचं काम करत आहेत ह्या लोकांनी. सर्व आम्ही एकसंघ आणि एकजुटीनं आम्ही सर्व एकत्र या निवडणूक पार पडणार आहे आणि सर्वांना सन्मानजनक आम्ही वागणूक देऊन योग्य ठिकाणी त्यांना पद देऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांना संधी देणार आहे सर्वांना.
फक्त उद्धव ठाकरे एवढेच अजेंडा आहे का तुमचं शहराच्या विकासासाठी स्वतंत्र काय अजेंडा आहे?
आमचं अजेंडा फक्त विकास कामावर आमचा अजेंडा असणार आहे, कारण नगर विकास खाता हे आमचे शिवसेनाचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, शहरामध्ये कुठल्याही विकास कामामध्ये आम्ही कमी पडून देणार नाही. कुठला का निधी असू दे, कुठला का प्रश्न असू दे, शहराचा मोठा विषय 100% ते प्रश्न मार्गी लागणार. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिलेले आहे या बाबतीमध्ये.
आजही बीजेपीच्या दबावाखाली ही एकनाथ शिंदेची शिवसेना काम करते असं म्हटलं जातं, त्याबाबत आपलं काय प्रतिक्रिया असेल?
नाही आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितल्यासारखं विरोधांचं हा विष पेरण्याचं काम आहे आणि कुठलं तर गैरसमज ते निर्माण करायला त्या लोकांनी, असलं कुठलं नाही. आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार आहे. जरी ते भारतीय जनता पार्टी असू दे, अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असू दे, सर्व आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब जे आदेश देतील, महायुती करायचं तर महायुती करणार आणि स्वबळावर लढायची पण आमची तयारी आहे.
सध्या प्रचलित मुद्दे सोडून शिवसेनेकडे नवीन मुद्दे कोणते आहेत निवडणूकसाठी?
निवडणूकसाठी आता रोज पाणी आणि स्वच्छ पाणीचा विषय असणार आहे आणि नवीन जे आपल्या काही आमच्या हदवाड भागामध्ये सिमेंट रस्त्याचे प्रश्न आहेत, ड्रेनेज लाईनचे प्रश्न आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांना सुविधा, नवीन सांस्कृतिक भवन आणि आमच्या हदवाड भागामध्ये बसस्टँड, नवीन बसस्टँड आणि भविष्यकाळामध्ये धुळे सोलापूर या भागामध्ये स्वतंत्र महानगरपालिका अशा विविध प्रश्न घेऊन आम्ही समोर जाणार आहे.
गर्दी दिसतीये, तर काय वाटतंय की कशा पद्धतीने मुलाखती चालू आहेत आणि काय आपल्या महानगरपालिकेत काय वाटतं, प्रतिसाद काय?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्व शिवसैनिकांना आदेश दिलेला आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि त्या ठिकाणी आपल्याला त्या त्या महापालिकेवर भगवा फडकवायचा आहे. या दृष्टिकोनातून सर्व शिवसैनिक कामाला लागले आहेत. आपण पाहत आहात की या ठिकाणी शिवसैनिक एक सामान्य घरातील, गोरगरीब घरातील देखील कार्यकर्ता या ठिकाणी नगरसेवक होण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते आज मुलाखती देत आहेत, शक्ती प्रदर्शन करतायत आणि ही शिवसेना खऱ्या अर्थाने सामान्यांची आहे, गोरगरिबांची आहे. ज्या ठिकाणी मुलाखती घेण्यासाठी जे आमचे गिरणी कामगारांचा मुलगा असणारे 3 टाइम आमदार झालेले सन्माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे माजी मंत्री हे मुलाखत घेत आहेत, हेही तितकंच आदर्शवत आहे. कारण शिवसेनेमध्ये सामान्य शिवसैनिकाला, सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, यामुळे ही सगळी गर्दी आज जमलेली आहे आणि यातून नक्कीच सामान्यांच्या जीवावरती सामान्य परिवारातील आलेल्या नगरसेवक हे नक्कीच महापालिकेमध्ये शिवसेनेचे सर्वात जास्त नगरसेवक हे निवडून जातील आणि महापालिकेवर भगवा फडकवतील.
नाथाभाऊ म्हणतात
काय वाटतंय, महायुती होईल असं वाटतं?
महायुतीकरिता सन्माननीय तिन्ही पक्षाचे प्रमुख यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आमच्या नेत्यांनी देखील सांगितलेलं आहे की युतीसाठी आपण 4 पावलं पुढं जाऊयात. याकरिता आम्ही 2 दिवसाखाली शहर प्रमुखांना भाजपाच्या आणि राष्ट्रवादी यांना संपर्क केलेला आहे, परंतु ह्या 2 दिवसामध्ये जो तो निर्णय समोर येईल, कारण आम्ही 50% 50% जागा ही भाजपसमोर आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे. कारण की मागच्या महापालिकेमध्ये 22 नगरसेवक हे शिवसेनेचे होते, त्या अगोदर देखील शिवसेनेचा या ठिकाणी मतदार आहे. 4 आमदार शिवसेनेचे या सोलापूर जिल्ह्यातून एका वेळेस निवडून आले आहेत, त्यामुळे शिवसेनेचे शिवसैनिक मतदार या ठिकाणी आहेत. आम्ही 50% 50% फॉर्म्युला मान्य असेल तर आम्ही महायुतीसोबत असू, जर नसेल तर 102 जागेच्या जागेत आमच्याकडे 500पेक्षा जास्त उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. आम्ही स्वतंत्र लढण्यासाठी अतिशय उत्साहात तयार आहे. खरं तर कार्यकर्त्यांची खरी इच्छा ही स्वतंत्र लढण्यामध्ये आहे, पदाधिकाऱ्यांची देखील स्वतंत्र लढण्यामध्ये आहे, परंतु आपल्यामधील मतं डिवाइड होऊ नये याकरिता वरिष्ठांचा आदेश आम्ही मान्यकरिता हा 50% 50%चा फॉर्म्युला दिलेला आहे. भविष्यामध्ये 1-2 दिवसामध्ये याबद्दल निर्णय नक्की होईल.
आपला पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, तर या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा विचार केला जाईल का?
आपण पाहत आहात कोणत्याही मोठ्या नेत्याचा मुलगा, आमदार खासदाराचा मुलगा या ठिकाणी मुलाखती देण्यासाठी आलेला नाही आहे. आमच्या इथं घराणेशाही चालणार नाही. हे शिवसैनिकांनी बाळासाहेबांपासून ते आनंद दिघे साहेब, आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील आपल्या स्वतःच्या मुलाला केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं नाही. हे सगळं आदर्शवत ह्या शिवसैनिकांना, गोरगरिबांना, कार्यकर्त्यांना माहिती आहे. त्यामुळेच आमच्याकडे मोठमोठी लोकं नाही तर गोरगरीब कार्यकर्ता हा इच्छुक आहे आणि नक्कीच या ठिकाणी त्याच लोकांना न्याय मिळेल. आणि आम्ही युती न करण्याच्या मुद्द्यावरती, सक्षमपणे लढण्याच्या मुद्द्यावरती आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची तयारी आहे, परंतु आम्ही 2 दिवसामध्ये याचा निर्णय डिक्लेअर करणार आहोत.
अजित पवार गट आणि भाजप 75 पारचा नारा देत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, प्रत्येक पक्षाने आपल्या कार्यकर्त्यांचा मनोबल वाढवण्यासाठी याकरिता त्यांचं टार्गेट 75 ठेवलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो, परंतु आमचंही या ठिकाणी एक हाती सत्ता हे आमचं टार्गेट आहे. आम्ही आकडा नाही दाखवणार, डायरेक्टली नगरसेवक त्या संख्येचे आम्ही घेऊन जाऊ असं शिवसेनेच्या माध्यमातून आपणाला सांगतो.
मध्यंतरीच्या काळात मनीष काळजे हे थोडेसे काय म्हणूयात आपण, शिवसेनेमधून अवलंब दिसत होते, काय आता एकदम सक्रिय झालं.
मी एक हाडामासाचा शिवसैनिक आहे. शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत सत्तेच्या 2.5 वर्षा काळामध्ये जवळपास 50 कोटीपेक्षा जास्तचा निधी ह्या सोलापूरच्या जनतेकरिता, या विकासाकरिता आम्ही केलेला आहे. खरं तर शिवसैनिक कधीही नाराज होत नसतो आणि मी लांब नव्हतो, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबईमध्ये मंत्रालयामधून आपल्या सोलापूरसाठी काय आणता येईल याकरिता मी प्रयत्नशील होतो. त्यामुळं थोडंसं तसा जरी मेसेज गेला असेल तरी तसं काही नाही आहे. मी शिवसैनिक आहे, एकनाथजी शिंदे साहेब यांचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि महापालिकेसाठी जीवाचं रान करू.
नमस्कार, मी सचिन चव्हाण, शिवसेना शहर प्रमुख. आज या ठिकाणी इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखतीचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं आणि मुलाखतीसाठी लोकांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतोय आणि शिवसेनेचं धनुष्यबाण सोलापूरमध्ये किती प्रभावी आहे या निमित्तानं सोलापूरच्या जनतेला आज दिसत आहे. सगळ्या प्रभागातील लोक ढोल ताशा लावून मोठ्या उत्साहानं गर्दी करून मुलाखतीसाठी या ठिकाणी येत आहेत.
लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं जनतेने?
जनतेने आता सोलापूर महानगरपालिकेचे जे विविध प्रश्न आहेत आणि आमचे मुख्य नेते सोलापूरचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ भाईजी शिंदे साहेब यांनी अतिशय संवेदनशीलपणे नागरिकांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निमित्तानं म्हणजे लाडकी बहीण योजना असतील किंवा विविध योजना माननीय एकनाथ भाईजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सुरू झालेले आहेत. जर आम्हालाच का निवडून द्यायचा हा प्रश्न असेल तर जी सोलापुराचे ज्या बेसिक नीड्स आहेत, रस्ते, पाणी किंवा लाईट, हे जो जो प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आमचे सगळे उमेदवार ताकदीनं ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतील असं मला वाटतं.
आता जे सध्याला मुलाखती चालू आहेत, असं कोणत्या मुद्द्यावर त्यांना तिकीट दिलं जाईल असं वाटतंय आपल्याला?
वेगवेगळे मुद्दे आहेत मुलाखतीसाठी. त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की निवडून येण्याची जे निकष आहे त्या निकषावरच मुख्यतः ही मुलाखत सुरू आहे. त्यानंतर त्यांचं समाजकार्य आणि राजकारणात कधीपासून सक्रिय आहेत, त्यांच्या भौगोलिक रचना, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन ही मुलाखत सुरू आहे.
शिवसेना शिंदे गट हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, कष्टकऱ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो, त्यांचा विचार केला जाईल का उमेदवारी भरताना?
100% जे शिवसेनेचे आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आहेत, जे निष्ठावंत आहेत, त्यांचा नक्कीच विचार केला जातो.
भ्रष्टाचार हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज प्रत्येक भागात आपण जात असाल, कुठेही जाऊ द्या, हे अशा अनेक अडचण येतातच. आणि आमच्यापेक्षा जास्त पत्रकार बंधू म्हणून तुम्हाला जेवढं माहिती आहे त्यातलं थोडंसंच आम्हाला एक 10-20% कमी माहिती आहे. पण भ्रष्टाचार हा संपला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाचा धोरण आणि विचार, देश पुढं कधी जाईल, सर्वसामान्यांचे कामं कधी होतील, जोपर्यंत भ्रष्टाचार संपत नाही तोपर्यंत देश पुढे जात नाही.
निवडणुकीमध्येच तुमचा चेहरा दिसला जातं, नंतर तुम्ही अलिप्त राहतात असं एक समाजामध्ये सगळ्यांना म्हणजे चर्चा सुरू आहे. या संदर्भात तुम्ही काय म्हणता?
एकदम त्यांनी जे बोलतात ते चुकीचं बोलत नाहीत, कारण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी 3-4 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी, भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी तळागाळात जाऊन आम्ही काम केलं. आज तुम्ही पूर्व भागात बघत असाल, तुम्हाला BJPमय वातावरण दिसतं, पण इलेक्शन झाल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाजूला सारलं जातं, तर बाकीच्या लोकांना का सारलं जात नाही? तुम्हाला दिसतच असेल, अनेक कार्यक्रम झाले, अनेक गोष्टी झाले. ज्यावेळेस इलेक्शनच्या पिरियडला माझ्यासारख्याने अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याची बी किंमत वाढते, हे ठरवून केलं जातं आणि ठरवलेलं असतं. त्यासाठी इलेक्शनला दिसलं जातं. हा जो चर्चा आहे हे नेरेटिव्ह सेट केलं गेलेलं आहे. पण समाजासाठी काही नसताना मी लढत आलो आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीत आम्ही काम केलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी मला बोलवून त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, जर माझं काम नसलं असतं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मला नसते बोलवले तिथंपर्यंत.
यंदाच्या वेळी तुमचं तिकीट जर का डावललं गेलं तर तुम्ही बंडखोरी करणार का?
तो खूप लांबची गोष्ट आहे, पण पूर्व भागाचा विकास, व्यसनापासून लेकरं मुक्त झाले पाहिजे, कामगार वर्ग हा कामगार नसून तो मालक झाला पाहिजे, त्यासाठी जे काही योजनेसाठी जे काही काम करता येईल तो आम्ही इथं प्रयत्न करूया.
बोला ना.
जय महाराष्ट्र. बोला.
आज जो रिस्पॉन्स मिळतोय इच्छुकांच्या मुलाखतीसाठी, तर कशा पद्धतीने त्या लोकांना तुम्ही तिकीट देण्याचं ठरवलं आहे?
मागील अनेक वर्षापासून आपण बघत असाल, सोलापुरात सध्याला किंवा पूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहिणींचा जो आशीर्वाद आहे तो एकनाथभाई शिंदे साहेबांनाच आहे. कारण लाडक्या बहिणींचा विचार केलेल्या एकनाथभाई शिंदेंनीच हा योजना आणलेला होता. त्यासाठी सर्व जाती धर्मातून शिवसेना हा पक्ष प्रथम पक्ष या नात्याने बघितला जात आहे.
आणि जी उमेदवारी देण्यात येणार आहे ती कशा पद्धतीने कार्यकर्त्यांचा विचार केला जाणार आहे का पदाधिकाऱ्यांचा, का कुठल्या तिकिटाचा तुम्ही विचार केला जाणार आहे?
नाही, पदाधिकारी असू द्या, कार्यकर्ते असू द्या, कोणी असू द्या, सर्वांना त्यांच्या त्यांच्या भागात कशा पद्धतीनं त्यांचं काम आहे, त्या ठिकाणी त्यांनी कुठला विजन त्यांच्याकडे आहे आणि पक्षासाठी काय काम केलं आहे, अशा सर्व गोष्टी बघून त्यांना तिकीट दिलं जाईल. आणि मुलाखती घेत आहेत, वरिष्ठ लोक बसलेले आहेत आणि स्वतंत्र पक्षाची यंत्रणा त्या त्या भागात सर्वेला फिरत आहे, ते सर्व अनालाइज करून लास्टला निर्णय घेतील कमिटी.
उद्या राजकीय समीकरणे बदलली तर तुमची निष्ठा कुठे राहील?
माझी निष्ठा आता शिवसेनेबरोबरच राहील.
शिवसेनेची मूळ विचारधारा आजही जपली जात आहे असे तुम्ही ठामपणे कशावरून सांगू शकता?
शिवसेनेची विचारधारा तुम्ही बघत असाल, सर्वसामान्यांचा विकास आणि 20% राजकारण 80% समाजकारण हा जर धोरण कोणाचा असेल तर तो फक्त शिवसेनेचाच आहे. आज तुम्ही महाराष्ट्रातली सत्ता खरोखर आणण्यासाठी सर्वात मोठा हात श्रेय कोणाला जात असेल तर तो एकनाथभाई शिंदेनाच जाईल.
मागील महापालिकेत तुमची ठोस कामगिरी कोणती होती?
मागील महापालिकेत मी नव्हतो, तब्येत ठीक नव्हती, मी बाहेरगावी होतो.
आपण शिंदे गटामध्ये कोणत्या कारणास्तव सामील झाला?
शिंदे गटामध्ये सामील होण्याचा मागचा एकच उद्देश आहे, जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान सन्मान नसतो आणि अनेक लोक सोन्याच्या चमच्यानेच खाऊन मोठे झाले आहेत आणि सर्वसामान्यांचा पक्ष जर कुठला असेल तर तो शिवसेनाच आहे. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय कुठं भेटत असेल तर तो शिवसेनेतच आहे. आणि आमच्या पूर्व भागातील प्रत्येक कष्टकरी कामगारांच्या हितासाठी मी शिवसेनेत आलो आहे.
अधिकाऱ्यांवर दबाव टाकून काम करण्याची तुमची क्षमता किती असेल?
जर चुकीचं वागत असेल तर तो योग्य काम करण्यासाठी पूर्ण क्षमता असेल, 100% त्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकून काम करून घेण्याचा का प्रयत्न आमचा असेल.